कवितेचे नाव आहे अरे माणसा. या कवितेत गौतम बुद्धांच्या शिकवणुकीवर कवितारूपी विचार मांडण्याचा प्रयत्न केला आहे. सदाचाराकडून न जावे दुराचाराकडे, कदा न पाहावे भ्रष्ट वाईट संगतीकडे. नीतीकडून न जावे अनितीकडे, स्वार्थापोटी न जावे कुविचाराकडे. सज्जन मनुष्याकडून न जावे दुष्ट मनुष्याकडे, अनुचित व्यवहार न करावा प्रगतीपथाकडे. कुशल कर्माकडून न परतावे दुष्कर्माकडे, पापी अन लोभी अफवा न धाडू समाजाकडे. तैसी सुबुद्धी सिद्धार्थ गौतम बुद्धांची, शिकवून गेली कृती परमार्थाची, तृप्ती जीवनाची, कृतार्थता जीवनाची. त्याग करुनी सर्वस्वी लोभी वैभवाचा, शोध घेतला मनुष्य सत्याचा. शहाणे करुनी सोडिले गुणी जनांना, असत्य न शिकविले जनामना. जगाच्या कल्याणा अर्पिले स्वजीवनाला, शिकवण दिली जन्म मृत्यूची साऱ्या धर्माला. अरे माणसा.